नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. चला तर आज आपण मस्त असा मसाला डोसा कसा करायचा ते बघूया. तर जे इडलीचं पीठ राहतं त्यापासूनच मी डोसा बनवला आहे आणि त्याबरोबर लागणारा मसाला कसा बनवायचा तेही बघणार आहे. अगदी रेसिपी साधी सोपी आहे. म्हणजे तुम्ही जर इडली केली तर इडलीचं जे राहिलेलं पीठ असतं ते नंतर आपण जर फ्रीजमध्ये ठेवून नंतर करायचे म्हटलं तर इडली त्याची होत नाही, त्यासाठी आपल्याला डोसेच करावे लागतात. तर असं की डोशासाठी पीठ थोडंसं पातळ किंवा बारीक लागतं, पण मी जे इडलीसाठी पीठ बनवलेलं असतं त्याच इडलीच्या पिठापासून डोसेही बनवते मी, अगदी नेहमीच माझ्या घरात होतात. तर आजचा मेनू असा आहे की मसाला डोसा म्हणजे पातळ असा डोसा बनवला आहे, मसाला त्याचा बनवला आहे, थोडंसं सांबारही बनवलं आहे. तर हा जो मसाला आहे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असा अप्रतिम लागतो आणि इतका सुगंध सुटला आहे ना घरात की मस्त लागतो हा डोसा मसाला. आणि रेसिपी अगदी सोपी आहे, खूप पटकन होतं. बटाटे जर तुमच्याकडे शिजवलेले असतील तर अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये ही भाजी, हा मसाला बनवून तयार होतो. तर त्यासाठी मी काय केले, सकाळच्या नाश्त्यासाठी करणार होते म्हणून मी काय केलं, रात्रीच बटाटे शिजवून घेतले. आता हे बघू शकता तुम्ही, 4 बटाटे शिजवलेले आहेत. जरा लवकर सकाळी करायचं असलं तर मग रात्रीच बटाटे शिजवून ठेवायचे, फ्रीजमध्ये ठेवले की राहतात आरामात. तर 4 मोठे बटाटे मी शिजवून रात्रीच ठेवले होते. तर आता त्याची सालं काढून घेते अशा पद्धतीने, हे बघा बघू शकता तुम्ही. आणि मसाला करताना तुम्हाला सांगते, जी बटाटा असतो तो आपण सुरीने कधीही चिरायचा नाही, तर त्याला हातानेच कुस्करला बारीक मोठं असं ठेवला की खूप छान लागतं ते. तशा पद्धतीने पटकन होतं, पण अगदी वेळ देत बसायचं नाही किंवा सुरीने चिरत वगैरे बसायचं नाही, अगदी हाताने कुस्करून टाकलं तरीही होतं. आता हे बटाटे घेतले मी, 4 बटाटे घेतलेत. आणि बाकीचं साहित्य बघा, एक मोठे 2 कांदे आहेत, 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत आणि कोथिंबीर आहे. आता बाकीचं जे फोडणीचं साहित्य आहे ते दाखवते तुम्हाला. तर तेल घेतलं, अगदी एक चमचाभर तेल घेतलं. ह्या मसाल्याला अगदी जास्त तेल घालायची गरज नाही. तर एक चमचाभर तेल घेतलं, तेल छान गरम झालं की जिरं मोहरी घालायची आहे. हे बघा, इथे छान कडकडीत तेल गरम झालं की मग आपण याच्यामध्ये मोहरी आधी घालायची, मोहरी छान तडतडू द्यायची आणि मग बाकीचं साहित्य घालायचं. फोडणीला कधीही तुम्ही जर जिरं मोहरी घालणार असाल तर आधी मोहरी घालायची, मोहरी कंप्लीट पूर्ण तडतडू द्यायची आणि मगच जिरे घालायचे, कारण जिरे लवकर फुलतात आणि मोहरी फुलायला थोडासा वेळ लागतो. तर ते मी जिरे, मोहरी, कढीपत्ता घातला.
आता यामध्ये चिरलेले कांदे घालायचे. 2 मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतलेत. तुम्ही उभे चिरा किंवा पातळ बारीक चिरले तरी चालतील. मी इथे दोन्ही चिरलेले आहेत, एक थोडेसे उभे चिरलेत आणि थोडेसे बारीक अगदी चौकोनी चिरून घेतलेले आहेत. आता मसाला करण्यासाठी कांदा जो आहे तो जास्त करपायचा नाही आपल्याला, अगदी थोडासाच नरम झाला की लगेच आपण टोमॅटो घालायचं आहे. जास्त करायचं नाही, कारण ही जो डोशाचा जो मसाला असतो म्हणजे बटाट्याची भाजी असते त्यामधला कांदा अगदी असा ट्रान्सपरंट दिसावा लागतो, इतपत हा कांदा फक्त आपल्याला नरम करायचा आहे. कांदा थोडासा नरम झाला की बटाटे टोमॅटो घालायचे, सॉरी. एक 2 मोठे टोमॅटो मी बारीक चिरून घेतले होते ते घालते आता. आणि आता टोमॅटो बारीक छान असा हे परतून घ्यायचा आपल्याला. टोमॅटो कधीही तुम्ही असे मोठे जे मिळतात की नाही ते वापरायचे, कारण ते आंबट नसतात जास्त. जर तुम्हाला आंबट आवडत असेल तर मग मात्र गावरान जे टोमॅटो मिळतात की नाही गोल अशा गोल आकाराचे ते वापरले तर चालतील, पण त्यामध्ये पाणी खूप असतं, त्यामुळे शक्यतो तुम्हाला आवडत असेल तर ती वापरू शकता, नाही तर मग जे मोठी मिळतात की नाही जाड सालीची ती वापरली तरी चालतील. मी शक्यतो गावरान शक्यतो नाही वापरत, कारण ती आंबट जास्त असतात आणि आंबट जास्त असल्यामुळे पित्ताचा जरासा त्रास होतो, त्यामुळे मी शक्यतो तो दुसऱ्या जी असतात तीच वापरते. आता एक 3 ते 4 बारीक मिरच्या कट करून घेतल्या होत्या त्याही त्याच्यामध्ये घातल्या आहेत मी आता. थोडीशी हळद, धनेपूड, थोडीशी अगदी गरम मसाला, थोडासा चाट मसाला असेल तुमच्याकडे तोही अगदी चटपटीत मसाला होण्यासाठी वापरू शकता, किंवा थोडीशी आमचूर पावडर वापरू शकता. अगदीच नाही तर थोडंसं एक अर्ध लिंबू पिळलं तरी बस होतं. आता हे बटाटे आहेत की नाही, हे बघा, हे अशा पद्धतीने कुस्करायचे. मी मगाशी सांगितलं की नाही की सुरीने कट करत बसायची गरज नाही, असे हाताने कुस्करून घ्यायचे. त्यासाठी बटाटे अगदी मऊसूद शिजवून घ्यायचे, फारही गाळ होऊ द्यायचा नाही, फारही पातळ शिजवायचे नाहीत, अगदी मध्यम. त्यासाठी रात्री जर तुम्ही बटाटा शिजवून ठेवला की नाही तर अगदी जास्त जरी शिजला असेल तर तो फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे थोडासा कडक होतो. आणि आता थोडासा हा उलतानाने बारीक करून घ्यायचा, म्हणजे यातले काही मोठे तुकडे राहिले पाहिजेत, एकदम बारीकही झाले पाहिजेत किंवा एकदम पातळही झाले पाहिजे, असे 3 प्रकारचे हे बटाटे झाले पाहिजेत, अशा पद्धतीने करून घ्यायचे.
थोडंसं अगदी 1-2 चमचे पाणी घातलं मी, म्हणजे जो मसाला असतो की नाही मसाला जो डोस्यावर मसाला पसरला जातो तो थोडासा ओलसर असतो. बघा तुम्ही हॉटेलमध्ये गेलात तर तो मसाला तुम्हाला लक्षात येईल, थोडासा पातळसर असतो, म्हणून थोडंसं पाणी घातलं, थोडीशी कोथिंबीर घातली. आता यामध्ये तुम्ही लाल तिखटही वापरू शकता बरं का, मी फक्त मिरचीच वापरली. हे बघा अशा पद्धतीने मस्त असा हा मसाला तयार झाला आहे की नाही. पटकन होणारी रेसिपी आहे. जर बटाटा तुमच्याकडे शिजवलेला असेल तर अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार होते. हा झाला मसाला आपला मस्त असा तयार. आता याबरोबर तुम्ही चटणी देऊ शकता, डोशामध्ये घालून घेऊ शकता किंवा डोशाला बाजूला का डोसा करून घेऊन बाजूलाही मसाला घेऊ शकता किंवा हॉटेलमध्ये कसं बघा डोशावर घालून देतात की नाही, अशा पद्धतीने दिलं तरी चालेल. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब.